वंदे मात्र मित्रांनो मी राहुल पाटील कल्याण तालुका अध्यक्ष निर्मय महाराष्ट्र पाटील आज कल्याण स्टेशन परिसरात आहे भरपूर दमदनीचं वातावरण इथं आहे आणि आरटीओची चेकिंग लागली बरेच चेकिंग कशासाठी लागले आपण त्यांना विचारू आणि पहिले आपण या गाडीचे कागदपत्र चेक करू या गाडीचे डॉक्युमेंट हे जे सामान्य जनतेला सगळं चेक करतात सामान्य जनतेला जर काही नसलं इन्शुरन्स पीयूसी नसलं तर ते सगळं चेक करतात आपण या नंबर आपण चेक करू सर या नंबरवर मला आढळून आलंय तीन जुलैला यांची इन्शुरन्स संपलंय आता हे बघू हे काय करतात आता इथं एक पण अधिकारी नाहीये एक पण अधिकारी नाही इथं ते गेलेच कुठेतरी सेके वगैरे हो आता ते अधिकारी येतील आपण त्यांना विचारू तुमचा इन्शुरन्स नसला तर तुमच्यावर काय करायचं तुम्हाला सामान्य जनतेचा बोलायचा अधिकार नाही का आता ते त्यांची वाट बघू आपण किती टायमात ते येतात आणि मी तुम्हाला सांगतो ही गाडी जोपर्यंत इथं फाईन होत नाही या गाडीवर तोपर्यंत मी ही गाडी इथून जाऊ देणार नाही हा माझा शब्द आहे तुम्हाला आता आपण वाट बघू किती का शेसेन शेसेन किती वेळेत येतो येतात सगळ्या परिषद आवा कल्याण कल्याणची परिस्थिती काय आज आज हे स्टेशन आहे स्टेशन परिषद किती हुल आहे बघा हे सगळं वातावरण कोणत्या प्रकारचं आहे सगळ्या रिक्षा चालक येते ट्राफिक कर्मचारी पण इथे आहेत ते त्यांची व्यवस्थित ड्युटी पार आहेत त्यांचं खरंच आपल्याला अभिनंदन आहे ते इमानदार ड्युटी मजवतायत ते पण मगाशी एक दीड तास ते चौकेतच बसून आपल्या गप्पा शप्पा चालू होत्या मी टॉप फक्त बघत होतो त्यांचं की ते काय करतात ते पण मी एक व्हिडिओ काढलेला आहे ते मी तुम्हाला माझ्या पोस्टवर फेसबुकवर फोटो टाकणार बघू आपण आता या इन्शुरन्सचं काय होतं आज बाकी आपण ही गाडी इथून जाऊ देणार नाही आणि इथे फाईन मारल्याशिवाय मी जाऊ देणार नाही इन्शुरन्स संपले नाही अधिकारी काही माहीत आहे का नाही गाडीचा व्हिडिओ पूर्ण काहीत नाही का गाडीचा व्हिडिओ ही गाडी एम ए झिरो फोर टी सिक्स सेवन झिरो फाईव्ह सर्वांनी इन्शुरन्स चेक आणि यांना जवाब विचारायची हिंमत सेवा घाबरू नका हे सेवक आहेत आपले यांना घाबरू नका हे सेवक आहेत यांना आपल्या टॅक्सच्या पैशातनं पगार जातो सातवा वेतन भत्ता पण जातो फक्त यांना चकला द्यायचं बाकी आहे <स्थाथ> कुठे अधिकारी अजून एक पण अधिकारी नाही येत एक पण अधिकारी नाहीये हे सरकारी वाहन आता यांनी नो पार्किंग मध्ये गाडी लावली का नाहीये ही गाडी नो पार्किंग मध्ये नाहीये का मित्रांनो नो नाहीये नाहीये नो पार्किंगला गाडी कुठे तुम्ही आंधड आहेत तुम्ही आंधड सर्वसामान्य जनता बोलत नाही याचा फायदा आहे याचा फायदा घेतात सर्वसामान्य जनता बोलत नाही ही गाडी नो पार्किंग मध्ये जर सर्वसामान्य रिक्षा चालकाने जर दोन मिनिटात गाडी उभी केली दोन मिनिटासाठी उभी केली तर पंधरा पंधराशेचा रुपयाचा त्याला दंड बसतो आणि पंधराशेवर थांबत नाही त्याला गाडी जमा करायची पण धमकी दिली जाते आणि त्याला पोटा पाण्याची जी कडकड असते ना ती कडकट त्यालाच माहित तो हफ्ते बरोबर मरतो पण त्याच्याकडे कोणीच बघत नाही फक्त आपलं काम करतात पावत्या फाडतात आणि मोकळ्या होतात बघू आज ही गाडी कशी इथून माझी हात धरून विनंती आहे भार्कुर साहेब परिवहन आयुक्त साहेब परिवहन मंत्री साहेब अशा तुमच्या गाड्याने फिरत असतील तर आम्ही मान्य करावा का मला जरा कोणीतरी उत्तर द्यावं आणि सर्वसामान्य जनतेने यावर तरी प्रतिक्रिया द्यावी बोला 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 बोलल्याशिवाय हे सरकारी कर्मचारी सुधारणार नाहीत अरे पैसा आपलाय आहे आपल्या खिशातला पैसा जातो यांना लाख लाख दीड तीन लाख रुपये पगार <स्थाँगा> आहे आणि चिरी मिरी दिली की लगेच कामं होतात चिरीविरी दिली की लगेच कामं होतात बिगट चिरीविरी शिवाय कामं हो नाही गाडी दाखव बाई कुठे उभी आहे पूर्ण कल्याण स्टेशनचा परिसर दाखव दादा हे कल्याण स्टेशन आहे हा कल्याण स्टेशनचा परिसर आहे हे वा कल्याण स्टेशन सडकपडा स्टँड वगैरे वगैरे हे कल्याण स्टेशन आणि आरटीची गाडी उभी हे बघा आरटीची गाडी तर इथं आरटीची गाडी आहे त्यांचा इन्शुरन्स बी नाही हा हे बघा हे बघा इन्शुरन्स नाही आहे त्यांचं आज त्यांची इन्शुरन्स कारवाई करतो इन्शुरन्स इन्शुरन्स शिवाय आपण त्यांना जाऊ देणार नाही हे चल चला चला बोला बरोबर वंदे मात्र सर मी राहुल पाटील कल्याण तालुकाध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पाटील आपल्या गाडीचा इन्शुरन्स नाहीये सर बरोबर आपण तर सर्वसामान्य रिक्षा चालकांना दंड मारतो हा बोला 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 आपल्या गाडीचा इन्शुरन्स करायचा अधिकार वरती असतो बरोबर आपला इन्शुरन्स सगळं माहिती जर वरती निघत असेल ना सर तुम्ही आता आपल्याला फोन करा ऐक्तो साहेबांना फोन करा मी तोपर्यंत गाडी इथून जाऊ देणार नाही आपण हा बाबा शब्द आहे सर हा बोला मॅडम आपण बोला ओके आपण पत्र दिलेलं आहे सर तुम्ही ऍप्लिकेशन दिलं ना मॅडम ऐका मॅडम आमचं पण ऐकून घ्या आमचं पहिलं बोलण्याचं कर्तव्य आणि तुमचं ऐकण्याचं काम आहे का मॅडम तुम्ही सर्व तुम्ही सेवक आहात पहिले ऐकून घ्या तुम्ही सेवक आहात तुम्ही जनतेचे मालक नाही आहात ही गोष्ट पहिले तर डोक्यात टाका मॅडम तुम्हाला हात जोडून विनंती आहे बरोबर आता ही जर गाडी तुम्ही ना आम्ही ऍप्लिकेशन दिलेलं आहे दाखवा मला ऍप्लिकेशन फेसबुक लाईव्ह चालू आहे ऍप्लिकेशन दाखवा आणि ही गाडीला रिस्टर पावती केल्याशिवाय मी इथून जाऊ देणार नाही सर आणि ती गाडी नो पुन्हा पार्किंग मध्ये तुम्ही उभी केलेली आहे केलेली आहे का नाही मान्य करता का नाही आम्ही कारवाई करतोय सर रस्त्यावरती कारवाईच शूटिंग मधोमती आम्ही घेतली ना मधोमतच सर इथं रिक्षा चालकांनी लावली तर तुम्ही पंधरा पंधराशे लावतात त्यांना हा हा बोला सर बो सर नो प्रॉब्लेम नो प्रॉब्लेम नाही मित्रांनो आपल्याला ते सहकार्य करतायत ते सांगतात आपल्याला ऍप्लिकेशन दाखवतील त्यांनी ऍप्लिकेशन दाखवावं आणि ते ऍप्लिकेशन बघितल्यानंतर मी इन्शुरन्स पावती जर फाडली नाही ही गाडी मी इथं जाऊ देणार नाही नो पार्किंगशी पण त्यांची चूक आहे पण ते मान्य करत नाही ती सुद्धा त्यांना फाडली गेली पाहिजे पाटील राहुल पाटील एनएम पी राहुल पाटील एनएम पी दाखव दाखव भाऊ सगळ्यांना सर्व जनतेला दाखव बोलतील बोलतील हो राहि तुम्ही सांगा तुम्ही सांगा तुम्ही बोलायला शिका तोंडात लिंबू घ्यायचा नाही सरकारी कर्मचारी आपले सेवक आहेत हो पाणी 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 मी अर्ध्या पाऊन तास पासून जोडपास बघतो दोन तास पासून ना सर दोन तास पासून मी हे सगळं वातावरण बघतोय ट्राफिक कर्मचारी पण ऑफिसमध्ये बसून गप्पा हालत होते आर्ध्या पाऊन तासापासून तो पण माझ्याकडे व्हिडिओ आहे मी तुम्हाला देणार ते काय अडचण नाहीये भरपूर ट्रॅफिक जाम असताना पण ट्रॅफिक कर्मचारी आत बसून गप्पा मारतात बरोबर आणि सात सात आठ आठ कर्मचारी या पॉइंटला आहेत कल्याण इन गेट या पॉइंटला असून सुद्धा जसे ट्रॅफिक जाणार हे डीसीपी पंकज शिरसाट साहेब यांनी पण बघावं काय पाठवले ना पाठवली आहे हो काय हरकत का नाही चालतंय चालतंय चालतं इन्शुरन्स काढायचा अधिकार वरती असतो हो काय हरकत नाही आपण इन्शुरन्स नाही तुम्हाला प्रोसेस ना कशी असते इन्शुरन्स संपला ना गाडीचा आपण वरती लिहू शकतो मी तुमच्या सर्व गोष्ट मान्य करतो म्हणजे चुकीची ती माझ्याकडून मान्य होणार नाही कारण की रिक्षा चालकांचा जर एक दोन दुण दिवसाचा इन्शुरन्स संपला आपण फाईल मारतो नाही सर आम्ही मदत करतो असू द्या असू द्या असू द्या सांग आम्हाला की एका दिवसाचा तुमच्या माहितीसाठी सांगतो सर तुमच्या माहितीसाठी मी सांगतो मी बघतो सर मी बघतो मी तुमच्या माहितीसाठी सांगतो सर हे पण एक सर्वसामान्य रिक्षा चालकच आहे तुम्ही किती मदत करता हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि आरटीओ आरटीओ ऑफिसकडून किती मदत होते चांगल्या प्रकारे मला माहिती आहे आणि कसे काम चालतात हे पण मला चांगल्या प्रकारे माहिती आहे सर का आपल्या हे आपलं लेटर बघून मी देखना कसा ऑक्टोबर दोन हजार बरोबर वाचू द्या द्या लाईव्ह चालू आहे सर्वसामान्य जनतेला कळायला पाहिजे आता हे साहेब म्हणतात तर आपला माझा मोबाईल आणि हे शासके डॉक्युमेंट वाचू शकतो सर वाचा ना वाचा फक्त वाचतो सर मी तुमचा मोबाईल नाही सर अशा खोट्या गोष्टी अडभव नका सर चालेल सर मी फक्त वाटत घेतला माझा बोल हॅलो हो ना सर तुम्ही दिला ना सर मी हातात तुम्ही दिला तेव्हा घेतला ना सर काय काय सगळं लाईव्ह चालू आहे सर येस सर येस येस सर बोला चालेल चालेल येस सर तुम्ही ऑफिसला येऊन लागल ओके okay. तुम्हाला ही कॉपी आहे ओके ओके सर ओसी सोबत तुम्हाला भेटेल पण ठीक आहे मी ऑफिस घेणार नाही तिथे घ्या पण आता मान्य ना मान्य ना बरोबर आता तुम्ही त्या ज्या ड्युटीवर हो आहेत त्याचं कर्तव्य तरी बजावणार का आम्ही बजावलंय मारा मग त्याच्यावर फाईन आम्हाला माझं कर्तव्य माहिती आहे काय हरकत नाही मी माझं कर्तव्य बरोबर बसूयाकडे माझ्याकडे लेटर घ्या माझ्याकडे हे लेटर आहे या लेटरच्या बेसिसवर मी कोणत्याच गाडीला फाईन देऊ शकत काय फाईन मी तर लेटर वरती पाठवलेलं आहे त्या गाडीचा इन्शुरन्स काढण्याची रिक्वेस्ट सरकारी अधिकाऱ्याला दिलेली आहे त्याच्यावर फाइन मारण्याचा अधिकार मला कसं काय असेल का म्हणजे अधिकारी आहे त्या गाडीचा इन्शुरन्स काढण्याची ऑथॉरिटीच नाहीये तर कस काय असेल माझं सांगायचं तुम्हाला काम आहे तुम्हाला मिनिट एक मिनिट तुम्हाला तुमचं ऐकून घ्यायचं नाही तुम्हाला तुमचं रेटायचंय मी तुम्हाला सांगितलं लेटर असेल आहे रेटायचं नाहीये सर आम्ही आवाज उठव हे बघा यांचा ऐका आम्ही बोललो आमचं रेटायचं सर मी गाडी धावून आवाज नाही आवाज नाही सर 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 तुम्ही जाऊ शकत तुम् नाही सर नाही सर बसायचं बैठो नाही सर चार पाच महिने तुम्ही अधिकाऱ्यांना फोन करा सर सर दोन मिनटं घ्या वातावरण शिलरवू नका सर वातावरण शिरवण्यात सांगतो सर अधिकाऱ्यांना बोलू द्या दोन मिनिटं दोन मिनिटं बोलू द्या दोन मिनिटं बोलू द्या सर एक मिनिट माझं एकच म्हणणं आहे तुम्ही अधिकाऱ्यांना बोला अधिकाऱ्यांना फोन करा सर बरोबर अधिकाऱ्यांना फोन करा कसं मी त्यांना विचारतो की हे कसं काय शक्य आहे की जाऊ शकतात प्रोसेस काय तुम्हाला सांगितलं मी हो तुम्हाला कुठल्याही गोष्टीची माहिती हवी असेल तुम्हाला काय करावं लागेल सरकारने आपल्याला माहितीचा अधिकार दिला माहिती आहे का सगळं तुम्हाला एवढं माहिती आज मला गाडी विदाउट इन्शुरन्स सापडली शकत तुम्ही सांगाल तसं होणार नाही दादा तुम्हाला मी तेच सांगतोय म्हणजे तुमच्या गाडी असं ते म्हणताय दिले दादा तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे दादा तुम्ही परत परत तेच करताय मला एवढं सांगतो एवढं कोऑपरेटिव्ह बोलतोय नाही ना सर चुकीच आहे ना सर असं तुम्ही इन्शुरन्स भाडायचं मी जाऊ देणार नाही सर इन्शुरन्स मला वाटते ते करू शकतात तुम्ही मला इन्शुरन्स भरणार नाही गाडीचं नाही नाही मला दाखवायला दिलेलं आहे रिटर्न दिलाय सर पण आता तुम्ही काय बोलताय कारवाई करा ना सर एक मिनिट बरं काम करा माझे एक काम करा तुमच्या तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करा ते जर म्हणतील की गाडी आशेप सोडा सर त्यांच्याशी काही करू हा उद्या मग मी बघतो काय करायचं ओके मला कॉल करून द्या सर बघा नाही ना सर कॉल okay. करा सर असं नाही जाऊ शकत मी जातात कॉल करा मी काही काय खर का मित्रांनो आता हे म्हणताय की आमच्या हातात नाहीये आम्ही लेटर वरती दिलेलो आहे आणि त्याला तीन चार महिने झालेत लेटर घेऊन तरी सुद्धा यांचा इन्शुरन्स नाहीये ते बोलतात की मी याच्यावर फाडू शकत नाही फाईन तो अधिकार मला नाही हे आयटी अधिकारी आहेत सर हे आयटी अधिकारी आहेत आणि हे बोलतायत की आम्ही याचा इन्शुरन्स फाडू शकत नाही म्हणजे तुम्हाला सब चलता आम्हाला सब चलता सर्वसामान्य जनतेची नॉर्मल चूक झाली त्याला कचा कसा घोडे लावले जातात आणि ही कोणती पद्धत आहे आता अधिकारी मला सांगतात की याच्यावर आम्ही फाईन बसू शकत नाही म्हणजे हे तुम्ही सरकार चुकलं ही चूक तुम्ही मान्य करत नाहीयेत हे अधिकारी मान्य करत नाही ही चूक त्यांनी फक्त इन्शुरन्स पाळावा मी त्यांची गाडी जाऊ देणार नाही तर मी इथं झोपणार मी जाहीर निषेध करतो या गोष्टीचा आणि या व्यवस्थेचा त्यांनी इन्शुरन्स पाळावा जशा आमच्या गाड्या पकडल्या जातात आमच्या रिक्षा चालकांच्या गाड्या पकडल्या जातात त्यांना कोणतंही बोल बच्च न दिला डायरेक्ट त्यांच्या हातात पावती मिळते ती पावती पंधरा पंधरा वीस वीस सादा, हजार तीस तीस हजारांची पावती असते मित्रांनो अरे हे पोट भरायचं यांचं भरायचं आणि ते साठी हजारो रुपयांचा खर्च येतो रिक्षा चालक पाचशे रुपये कमावतो तो घरी काय देणार आणि यांना कसं भरणार आणि हे सगळ्या टॅक्सेच्या पैशात नाही सगळ्या टॅक्सेच्या पैशात नाही म्हणजे कानून तुमच्यासाठी सगळं समान आहे यांच्यासाठी कायदा वेगळा आहे कायदा वेगळा आहे सर तुम्ही हे मान्य करता का सर कायदा तुमच्यासाठी नाही आहे तर कायदा तुमच्यासाठी नाही मान्य करता का तुम्ही मला सांगा तुम्ही मान्य करता मी तुम्हाला जाऊ देतो कायदा फक्त सर्वसामान्य जनतेसाठी भरा टॅक्स भरा रोड टॅक्स भरा टोल टॅक्स भरा पासिंग चे भरा एक दोन चूक झाली तर दंड भरा पाच मिनिटं जर गाडी नो पार्किंगला लावली तर पंधरा पंधरा चूक आज प्रत्येक कल्याण स्टेशनची परिस्थिती अशी प्रत्येक रिक्षा चालकाचे आज वीस वीस तीस तीस दंड झालेला आहे कोटा भरायचे काय करायचे मोठा प्रश्न आहे ऑफिसला उद्या या तुम्हाला कारवाई भेटेल सर मी उद्या येणार ऑफिसला तुम्ही मला बोलवा नाही सर तुम्ही मान्य पण आता जी गाडी मी पकडली आहे तिथं कारवाई चालू आहे गाडीची तुम्ही उलट कारवाई सरकारी आता चालक पण हे सर म्हणताय हे सर म्हणताय कारवाई मित्रांनो हे अर्धा तापासून व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ चालू आहे अर्धा तासापासून मी कारवाई कोणत्या प्रकारची थांबवलेली नाहीत हे मला फक्त तीन क्षेत्रपट मध्ये अडकवायचा प्रयत्न पण मी अडकणारा व्यक्ती नाहीये माझी जर चूक असेल तर मला सांगा फक्त कायदा सर्वसामान्य जनतेसाठी आहे आणि शासकीय गाड्यांसाठी शासकीय कर्मचाऱ्यांसाठी कायदा नाहीये का फक्त त्यांनी मला एक वक्तव्य द्यावं मी त्यांना इथून गाव दिलंय तुम्हाला कायदा सर्वांसाठी बस मग तेवढं काम करा सर मी माझं कर मी तुमच्या पाया बोडतो काही करतच नाहीये तुमच्या पाया बोड सर नाही सर लेटर दिलं नाही तुम्ही लेटर नाही एक मी लेटर वाचू लावून एक मिनिट मला दाखवलं एक मिनिट लेटर मी वाचणार नाही तुमच्या हातात द्या मी वाचणार होतो ना सर लेटरण्याची प्रोसेस फक्त मी वाचणार होतो सर त्याची प्रोसेस अशी का तुम्ही मला सांगा नाही नाही मी ना सर मला सांगू ना मला मान्य आहे तुम्ही अर्ज केलेला आहे तो मी बघितला पण आहे पण मी पूर्णता त्याला वाचलेला नाही त्यासाठी मी मध्ये उद्या उद्या अर्ज करायचा आणि घ्यायचा उद्या मी अर्ज टाकतो शंभर परिवहन आयुक्तांना पण टाकतो परिवहन मंत्र्यांना पण टाकतो तुमच्या अधिकारी वरिष्ठ असतील त्यांना पण टाकतो हो? तुम्हाला पूर्णपणे सगळं भेटेल पण आपल्यामध्ये पण माझा एकच आहे सर बरोबर जर सर्वसामान्य जनता तुम्हाला कुठे जाताना सापडली इन्शुरन्स नसला तर तुम्ही त्याला सोडतात का मग त्याच्यासाठी जर कायदे ते असतील तर आपल्यासाठी पण कायदे सेमच पाहिजे सर यासोबत तुम्ही फक्त मला एकच वक्तव्य द्या की आम्ही कायदा मानत नाही फक्त कायदा सर्वसामान्य जनतेसाठी आहे मला फक्त एवढं वक्तव्य द्या सर्वांसाठी हा अधिकाऱ्यांना विचारा सर आपण आपण अधिकाऱ्यांना विचारा मी त्यांना विचारतो सर जर दर... आता टी ऑफिसला या आपण लगेच तिथे जे असेल ते आमच्या साहेब आहेत आरटी ऑफिसला मला बोलू मी तुमच्यासाठी आता येत आहेत मी आरटी ऑफिसला कशाला येऊ सर आता नाही सर त्यांना बोलवा मग इथं टी ऑफिस यांना इथं बोलवा मग ऑफिस नाही सर मी जाऊ तुम्हाला ऑफिसला घ्या का नाही दादा अमद्याची ड्युटी आहे ओके तिकडे पण जायचं जायचंय ना सर ड्युटी मी थांबवत नाही सर आता गाडी हे कारवाई थांबवत नाहीये मी कारवाई थांबवत गाडी मिळतोच करा सर तुम्ही मी सांगितलंय तुम्हाला मला पावती द्या मग इन्शुरन्स निघू पावती द्या मी तुम्हाला पाठवतो नाही का सर म्हणजे कायदा तुमच्यासाठी नाहीये सगळ्यांसाठी कायदा असं म्हटलंच नाही तुम्ही ते करून मान्य करता ना सर हे याच्यावर मान्य करता अरे तुम्ही काही न बघा यांच्यासाठी कायदा नाहीये त्यांना जायचंय चला ठीक आहे आपण बघू यांना उद्या आपण ऑफिसला जाऊ व्हायचं घेऊन भेटेल आणि मी घेतोय आणि विचारतो की तुमचा इन्शुरन्स नसेल आम्ही फक्त बोंब का आम्ही फक्त बोंबईत जायचं काही वाकड होत नाही सामान्य जनतेकडून शासकीय अधिकाऱ्यांचं काही वाक्र होत नाही चला जा सर कायदा तुमच्यासाठी नाहीये नंबर वगैरे घेतला हो हो घेतला कायदा तुमच्यासाठी नाहीये कायदा कोणासाठी आहे कायदा कोणासाठी आहे सामान्य जनतेसाठी कायदा आहे चला चला जाऊन द्या व्हेरी गुड सर व्हेरी गुड अति स्वागत करतो मी माझ्याकडे आता हार नाहीये व्हेरी गुड सर सर कायदा फक्त आमच्यासाठी आहे तुमच्यासाठी कायदा नाहीये धन्यवाद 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 वंदे मात्र वंदे मात्र